Kolhapur गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं झालंय. त्यामुळं पहिल्या पावसातच कळंबे तर्फ कळे इथं रस्त्याला खड्डे पडले असून मोठ्या भेगा पडल्या आहेत. या खड्ड्यांना हार घालून देव देश धर्मरक्षक संघटनेच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलं. तातडीनं रस्त्याची दुरुस्ती करावी आणि रस्ता खचलेल्या ठिकाणी ओढ्यावर नवीन रस्ता करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. Kolhapur ते तळ कोकणाला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण सध्या सुरू आहे. पहिल्या टप्प्यात Kolhapur ते कळे रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत नेहमीच प्रश्न उभा राहिलाय. रस्त्याच्या दर्जाबाबत अनेक निवेदनं, आंदोलनं सुरूच आहेत. मात्र ठेकेदार किंवा प्रशासनानं त्याला दाद दिलेली नाही. रुंदीकरण सुरू असताना पहिल्या पावसातच ठिकठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला खड्डे पडले आहेत. कळंबे तर्फ कळे ते भामटे दरम्यान ओढ्यावर रस्ता खचला असून एके ठिकाणी रस्त्याला खड्डे पडले आहेत तर अनेक ठिकाणी रस्त्याला भेगा पडल्या आहेत. रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानं हे खड्डे वाढत राहणार आहेत. भेगा पडलेल्या रस्त्यातून दुचाकी घसरतायत. या प्रकाराकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी panhala तालुक्यातील कळे इथल्या देव देश धर्मरक्षक संघटनेच्या वतीनं रस्त्यावरील खड्ड्यांना हार घालून ठेकेदार आणि प्रशासनाचा निषेध करण्यात आला. तातडीनं रस्त्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष अक्षय बेलेकर, प्रसाद लायकर, आशीर्वाद घुंगरकर, पंकज नाईक, चैत्रस कालेकर, नामदेव पोवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.